Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवीची ओटी कशी भरायची हे दाखवणार आहे. सर्वात पहिला प्रश्न, देवीची ओटी कशी भरायची, तर याचं उत्तर असं की देवीची ओटी ही यथाशक्ती आणि तुमच्या आवडीनुसार भरायची. यथाशक्ती मी यासाठी सांगितलेलं कारण की कसं असते, तुम्ही साडीने भरा, ब्लाऊज पीसने भरा, ते तुमच्यावर आहे. काही जण नॉर्मल रेंजची साडी घेतात, काही जण भारीतली घेतात, काही जण अगदी पैठणीसुद्धा वाहतात. म्हणून मी म्हटलं आहे यथाशक्ती. साडीच्या ऐवजी तुम्ही नऊवार असेल तर ते पण चालते आणि रेशमी किंवा सुती कापडाची साडी अर्पण करावी. या धाग्यांमध्ये देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची क्षमता इतर धाग्यांपेक्षा जास्त असते, म्हणून ही प्रथा आहे. पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवीची ओटी भरण्यासाठी जे साहित्य आपल्याला गरजेचं आहे आणि देवीची ओटी शास्त्रानुसार किंवा पारंपरिक पद्धतीने कशी भरली जाते हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता ज्याप्रमाणे पाच किलोमीटरवर भाषा बदलते त्याचप्रमाणे प्रत्येक पाच किलोमीटरवर किंवा प्रत्येक प्रांतामध्ये देवीची ओटी भरायची पद्धत वेगवेगळी असते. वेगवेगळ्या कुलाचारामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. त्याचप्रमाणे देवी बदलली जाते, कुलदेवी बदलली जाते. त्याचप्रमाणे ज्या रूढी परंपरा आहेत आणि ज्या ओटी भरण्याच्या परंपरा आहेत त्यासुद्धा वेगवेगळ्या आहेत. आज मी तुम्हाला आमच्याकडे ज्या प्रकारे ओटी भरली जाते हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. यामध्ये असं काही नाही आहे की हेच बरोबर आहे, ते चुकीचं आहे, हा भाव कुणीच मनामध्ये ठेवू नये. शेवटी काय, आपण जे काय करतो ते देवासाठी मनापासून असावं आणि प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात चूकभूल झाली तर त्याकरिता क्षमा असावी. आता देवीची ओटी भरताना इकडे बघा मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. सगळ्यात आधी साडी किंवा नऊवार लागणार, आपल्याला नारळ लागणार आहे, दक्षिणा, हळद, कुंकू, तांदूळ. आपण इकडे वेणी घेतली आहे. तर बघा इथे मी सुती नऊवार घेतलेला आहे, खण घेतला आहे ज्याला आपण ब्लाऊज पीस म्हणतो. कुलदेवीची ओटी भरताना तांदळाने ओटी भरायची असते, गव्हाने नाही, एवढी एक गोष्ट लक्षात घ्या. तर आमच्याकडे अशा प्रकारे पाच वेळा ओंजळीने तांदूळ घातले जातात किंवा काही ठिकाणी दोन वेळाही घातले जातात. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार करू शकता.
आता ओटी भरल्यावर नारळ जो आहे तो ठेवायचा आहे. शेंडा देवीकडे आला पाहिजे या पद्धतीने. त्याचबरोबर तुम्हाला देवीला आपण वेणी अर्पण करतो, तुम्ही गजरा पण अर्पण करू शकता, पण वेणी अर्पण केली तर अतिशय उत्तम. वेणी अर्पण करून घ्यायची आहे. ओटी भरताना आपण देवीला वेणी घातल्यावर आपल्याला माहिती आहे खारीक, खोबरं, बदाम, हळकुंड, सुपारी हे पाच प्रकार घ्यायचे असतात. ते देवीच्या जवळ ठेवायचे असतात. हे सगळं तुम्हाला ठेवायचं आहे. खारीक, खोबरं, बदाम, सुपारी, हळकुंड यालाही तेवढे महत्त्व आहे. ओटी भरताना ओटीमध्ये मी विडा पण ठेवला आहे. हे झाल्यानंतर आपण फक्त मांडणी करून घेतली आहे. काय काय सामान आहे तुम्हाला लागतं. आता आपण देवीला अर्थात सोळा शृंगार, माझ्याकडे सोळा शृंगार नाही आहे, पण जेवढं आहे तेवढं तुम्ही देवी आईसाठी अर्पण करू शकता. आता बघा इथे मी काय काय घेतलं आहे. मणी मंगळसूत्र घेतलं आहे, त्याचबरोबर जी नथ आहे देवीला अतिशय प्रिय आहे, नथ आहे, लिपस्टिक आहे, ज्या शृंगारच्या गोष्टी असतात, नेलपेंट आहे, टिकली पॅकेट आहे, अत्तर आहे, काजळ आहे आणि एक वस्त्र आहे किंवा खण आहे. तर इथे पण मी खण तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवला आहे. इथे पण एक ठेवायचा आहे आणि बांगड्या ह्या पद्धतीने हे सगळं शृंगार आपल्याला काढून ठेवायचं आहे. आधी सुरुवातीला तुम्ही काढून घ्या म्हणजे तुम्हाला नंतर फजिती होणार नाही. असं हे सामान आहे. आता त्याच्याबरोबर इथे आपण मांडणी केलेली आहे. यथाशक्ती तुम्हाला दक्षिणा ठेवायची आहे. दक्षिणा ठेवल्यानंतर सगळ्यांना आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. ही जी साडी आहे त्याच्याबरोबर हे जे खण आहे त्याला पण हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. आता बघा इथे मी हळदी कुंकू लावून घेतलं आहे. आता बघा मी तुम्हाला सांगते की ओटी कशी भरायची आहे. ओटी भरायची पण काही पद्धत असते. फक्त जाऊन देवीकडे ठेवायची आणि पाया पडायचे आणि ओटी भरायची असं अजिबात नाही आहे. तुम्हाला मी आता सांगते की ओटी कशी भरायची. ओटी भरताना डोक्यावर पदर घेणं महत्त्वाचं आहे. आता बघा ही जी ओटी आहे ही ओटी आपल्याला आपल्या छातीजवळ घ्यायची आहे. ही ओटी महिलांनी आपल्या छातीजवळ घ्यायची आहे. छातीजवळ घेतल्यानंतर तीन वेळा देवीचा जय जयकार करायचा आहे. जय जयकार कसा करायचा ते बघूया. परत एकदा सांगते. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आईसाहेब श्री रेणुका माता की जय, श्री रेणुका माता की जय, श्री रेणुका माता की जय. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री रेणुका माता की जय, श्री रेणुका माता की जय, श्री रेणुका माता की जय. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री रेणुका माता की जय, श्री रेणुका माता की जय, श्री रेणुका माता की जय. आता हा तीनदा जय जयकार झाल्यानंतर ही जी ओटी आहे आपल्या छातीजवळ घ्यायची. छातीजवळ घेतल्यानंतर आई भगवंतीकडे फक्त क्षमा प्रार्थना करायची की हे देवी आई, गेले आठ नऊ दिवस तू माझ्या घरात सूक्ष्म रूपात वास केला, माझ्याकडून काही चुकलं असेल तर मी तुझी लेक आहे, तू मला क्षमा कर आणि माझ्या घरावर तुझी अखंड कृपा राहू दे, एवढंच मागायचं आहे. ओटी भरताना आपण देवीला काहीतरी देत असतो. देवीला देत असताना सुद्धा देवाकडे काही मागू नका. आता हे झाल्यानंतर जिथे आपण घटस्थापना केली आहे किंवा जिथे तुमची देवी आहे देवघरासमोर तुम्ही ओटी अशी त्याला स्पर्श करायची आहे आणि नंतर आपल्या जागी ठेवून द्यायची आहे या पद्धतीने. आणि हे जे बाकीचे अलंकार आहे तर हे पण तुम्ही घटाजवळ स्पर्श करायचा आणि खाली ठेवून द्यायचे या पद्धतीने. आता सगळ्यात महत्त्वाचं ते सांगायचं राहून गेलं की ओटी केव्हा भरायची, तर लक्षात घ्या, देवीची ओटी ही अष्टमीला भरायची असते. काही लोक नवमीला भरतात, तुमच्याकडे जी पद्धत असेल ती करा, पण अष्टमी आणि नवमी या दोन दिवसात भरली जाते. खरं तर ह्या नवरात्रीमध्ये कधीही देवीची ओटी भरली जाते, पण आपल्या घटाची आपण आपल्या कुळस्वामिनीची भरतो. तर ओटी भरण्याच्या आधी देवीला आपण ज्या दिवशी निरोप देत असतो त्याच्या आधी आपल्याला ओटी भरायची असते. म्हणजे तुम्ही अष्टमीला किंवा नवमीला ओटी भरू शकता. या पद्धतीने तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. आता या ओटीचं करायचं काय, खूप मोठा प्रश्न असतो. आपण जेव्हा मूळ पीठावर जातो तर ते गुरुजी देखील देवीच्या चरणाजवळ लावून ती ओटी आपल्याला देतात. तुम्ही जर मूळ पीठावर जाणार असेल याच वर्षी किंवा एक दोन महिन्यात तर हे सगळं ओटीचं सामान घेऊन तुम्ही तिथे जाऊ शकता. एवढंच आहे की ती वेणी आपल्याला आपल्या डोक्यावर लावायची आहे, म्हणजे केसांमध्ये बांधायची आहे. फुलं आपल्याला केसांमध्ये बांधायची आहे. हे जे सामान आहे हे तुम्ही स्वतः वापरू शकता. ही जी साडी आहे तुम्हाला मूळ पीठावर जाणं शक्य नसेल तर ही साडी तुम्ही स्वतः परिधान करू शकता. हे तांदूळ आहे, तर ओटी भरल्यावर आपल्या आपण ओटीमध्ये थोडेसे तांदूळ काढायचे आहे. आपण जेव्हा ओटी भरतो तेव्हाच थोडेसे तांदूळ आपल्या ओटीमध्ये घ्यायचे असते.
जी का दक्षिणा आहे ती तुम्ही मंदिरात जाऊन ठेवू शकता. तांदूळ तुम्ही तुमच्या धान्यात टाकायचं आहे. या नारळामध्ये खूप जास्त प्रमाणात सात्विक लहरी आल्या असतात, म्हणून तुम्ही हे नारळ फोडून खाऊ शकता. तर तुम्ही बघितलं, अतिशय साध्या पद्धतीनं आपल्याला आपल्या कुळस्वामिनीची ओटी भरायची आहे. याच पद्धतीने भरा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.